शर्मिला पवारांनी अजित पवारांना उत्तर दिलेलं आहे. सुप्रिया सुळे या जन्मानं पवार आहेत असं sharmilapawar म्हणतायत. पवारांचा ओरिजिनल डीएनए हा सुप्रिया सुळेंमध्ये असल्याचं उत्तर हे शर्मिला पवारांनी दिलेलं आहे. sharmilapawar या अजित पवारांच्या वहिनी आहेत आणि त्यांनी आता अजित पवारांना उत्तर दिलं आहे. तर sharadpawarांनी सुनेत्रा पवारांबाबत केलेल्या वक्तव्यावर अजित पवारांनी काही दिवसांपूर्वी टीका केलेली होती आणि त्याच टीकेला आता sharmilapawar यांनी उत्तर दिलेलं आहे. सुप्रिया सुळे या जन्माने पवार आहेत आणि शरद पवारांचा खरा डीएनए या सुप्रिया सुळेंमध्येच असल्याचं देखील त्यांनी उत्तर दिलं आहे. बारामतीमध्ये सध्या आता पवार विरुद्ध पवार असा संघर्ष बघायला मिळतोय. पवार कुटुंबियांमधील आरोप प्रत्यारोपांच्या फैरी वाढू लागलेल्या आहेत. आता sharmilapawar यांनी देखील अजित पवारांना उत्तर दिलेलं आहे. सुप्रिया सुळेंमध्ये शरद पवारांचा खरा डीएनए दिसतो असं देखील त्या म्हणालेल्या आहेत. तसंच सुप्रिया सुळे या जन्माने पवार असल्याचंही उत्तर त्यांनी दिलेलं आहे.
की अजिबात भावनिक होऊ नका, प्रपंच डोळ्यासमोर आणा, मुलं बाळं डोळ्यासमोर आणा, सुना जावई डोळ्यासमोर आणा आणि नीट मतदान करा. इथं एवढ्या महिला बसल्या, तुमच्या घरामध्ये एखादी सून आली तर 40 वर्ष राहिली तरी तुम्ही बाहेरची समजाल का हो त्या सुनेला? आमच्या इथले वरिष्ठ 40 वर्ष सगळ्या दिवाळ्या केल्या, सगळं काही केलं तरी अजून बाहेरचीच म्हणतात त्यांना. तुमच्या सुनांना सगळ्यांना राग आला पाहिजे बारामती लोकसभा मतदारसंघातल्या.
आहेत, शुभांगी आहेत, या आम्ही पवारांच्या सुना आहोत. एक छोटासा मुद्दा गाजतोय सध्या की लोकांनी त्याच्यावरती टीका केली. साहेब म्हणाले की मूळ पवार कोण, त्याच्यावरती मी साहेबांच्या ह्याच्यावरती बोलण्या इतपत मी मोठी नाही आहे, परंतु एक पवारांची सून म्हणून मी निश्चितपणे याच्यावरती एक बोलू शकते की मी किंवा आम्ही सर्व सुना आम्ही पवारांच्या घरामध्ये त्यांच्या लेकाशी लग्न करून आलेलो आहोत. आम्ही लग्न करून या नात्याने आम्ही पवारांच्या सुना आहोत, परंतु सुप्रियाताई या जन्माने पवार आहेत आणि त्यांच्या रक्ताने त्या या नात्यामध्ये आहेत. आणि त्याच्यामुळे मला माझं वैयक्तिक मत आहे की शेवटी ओरिजिनल डीएनए जो आहे हा पवारांचा जो आहे तो सुप्रियाताईंमध्येच आहे आणि त्याचा मला अजिबात कमीपणा वाटत नाही. मी
तर आपण शर्मिला पवारांचं हे वक्तव्य ऐकलेलं आहे. लग्न केल्यानंतर आम्ही शरद पवारांच्या सुना झालो, मात्र खरा डीएनए हा सुप्रिया सुळेंमध्येच असल्याचं त्यांनी वक्तव्य केलेलं आहे. अजित पवारांनी काही दिवसांपूर्वी शरद पवारांच्या टीकेला उत्तर दिलेलं होतं. 40 वर्षानंतरही तुम्हाला घरातली सून बाहेरची वाटते का असा सवाल अजित पवारांनी केला होता आणि त्याच सवालाला आता sharmilapawar यांनी उत्तर दिलेलं आहे. sharmilapawar या श्रीनिवास पवारांच्या पत्नी आहेत आणि आता त्यांनी अजित पवारांच्या उत्तराला हे प्रश्नाला हे उत्तर दिलेलं आहे.
पवारांचा ओरिजिनल डीएनए सुप्रिया सुळेंमध्येच असल्याचं वक्तव्य sharmilapawar यांनी केलेलं आहे. बारामतीमध्ये आता सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवार यांच्यामध्ये लढत होणार आहे आणि पवार विरुद्ध पवार हा सामना होत असतानाच पवार कुटुंब देखील आमने सामने आलेले आहेत. ajitpawar आणि शरद पवार यांच्या कुटुंबियांकडून दोन्हीकडून आरोप प्रत्यारोप केले जात आहेत. त्यातच आता अजित पवारांच्या प्रश्नाला sharmilapawar म्हणजेच अजित पवारांच्या वहिनी sharmilapawar यांनी उत्तर दिलंय. तर याबाबत बोलण्यासाठी अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या नेत्या रुपाली ठोंबरे पाटील आपल्यासोबत जोडले गेले. रुपाली, ते तुम्ही ऐकलं असेल, sharmilapawar असं म्हणतायत की शरद पवारांचा खरा डीएनए हा सुप्रिया सुळेंमध्ये दिसतोय. म्हणजे त्यांचं देखील असं म्हणणं आहे की सुनेत्रा पवार या बाहेरच्या आहेत, घरातल्या नाहीत. यावर तुमची प्रतिक्रिया काय?
मुळामध्ये ज्या काही शर्मिलाताई सातत्याने चुकीची वक्तव्य करतायत ते वक्तव्य बघून खरंच अख्खा महाराष्ट्रातल्या माता भगिनी निराश होत असतील, दुःखी होत असतील. इथे डीएनएचा विषय येतो कुठं? शरद पवार साहेब असतील किंवा rashtravadicongress पार्टी असेल, शिवशाही फुले पुरोगामी महाराष्ट्राचा विचार तुम्ही सांगताय असं म्हणणार आणि अचानकपणे तुम्ही डीएनएचा विषय काढणार. मुळामध्ये डीएनए हा विषय येतोच कुठून? तुमचं कर्तृत्व, समाजामध्ये काम करण्याची तुमची वृत्ती, याच्यावर समाज आपल्याला निवडून देत असतो. इथे कुठेतरी कुटुंबातली मी सांगते, याच्या आधीही sharmilapawar यांनी खतखत निर्माण केली होती आणि वक्तव्य केलं होतं. कुठेतरी आपण म्हणू त्यांना की त्या निराशातनं हे वक्तव्य करतायत. डीएनए म्हणजे शेवटी वारसदार आणि आपण त्या मुद्द्याला सातत्याने सुनांना बाहेरचं जे सांगण्याचा तुमचा प्रयत्न आहे हा अत्यंत दुःखदायक आहे. आणि सुनेत्रा वहिनी कुणाचीही जागा ना नंदेची ना कुणाची जागा घेत नाहीयेत, तर त्या या लोकशाही पद्धतीने स्वतः आता उमेदवार आहेत आणि ते कामावर म्हणजे त्यांचे जे पती आहेत माननीय अजितदादा, त्यांनी जो काम केलेला आहे त्याच्यावर मते मागतात.
नक्कीच रुपाली ठोंबरे पाटील, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या प्रतिक्रियेसाठी.